श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण व उत्सव सुरू होतात. श्रावण महिना हा भगवान शंकराचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात शंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक व्रत वैकल्य व उपवास केले जातात. आणि येत्या बारा ऑगस्टला आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. या दिवशी लक्ष्मी नारायण योग आणि शश राजयोगाचा संयोग जुळून आला आहे. या दिवशी जप, तपस्या आणि ध्यान करणे खूप चांगले मानले जाते. सोमवार हा चंद्रग्रहाचा दिवस आहे आणि चंद्राचा नियंत्रक भगवान महादेव आहे. या दिवशी पूजा केल्याने केवळ चंद्राचाच आशीर्वाद नाही तर महादेवांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतो. सोमवारी महादेवाची पूजा विशेष वैवाहिक जीवनासाठी केली जाते. जर कुंडलीत विवाहाचा शक्यता नसेल किंवा लग्न होण्यास अडचणी येत असतील तर श्रावणातल्या सोमवारी महादेवांची पूजा करावी. कुंडलीतील दोष किंवा आरोग्य संबंधित काही समस्या असतील तर त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तीही मिळत असते. या दिवशी महादेवांबरोबर माता पार्वतीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी व्रत करून महादेवांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्या सर्व मनोकामना साक्षात महादेव पूर्ण करतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला सोमवारी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, संकट, अडचणी तर दूर होणारच आहेत, पण आपल्यावर अखंड महादेवांची कृपा होणार आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने सोमवारी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्रावणातल्या सोमवारी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करा आणि त्यानंतर तुम्हाला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुमच्याकडे पांढरे वस्त्र असतील तर आवर्जून पांढरे वस्त्र हे परिधान करा. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. आता जर शिवलिंग तुमच्या घरी असेल तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा ही पूजा करू शकतात किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन ही पूजासुद्धा करू शकतात. सर्वप्रथम आपल्याला शिवलिंगावर जलाभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकता, दुधाने अभिषेक करू शकतात. अभिषेक करताना तुम्हाला निरंतर ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला महादेवांना म्हणजे जे शिवलिंग आहे त्याला आपल्याला पांढरं चंदन लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर अक्षदा, भांग, धतुरा, पांढरी फुलं, सुपारी, बेलपत्र ह्या सर्व वस्तू अर्पण करून घ्यायच्यात. पण शिवलिंगावर कधीही हळद, शेंदूर आणि तुळशीचा पानाचा वापर हा आपल्याला करायचा नाही आहे. त्यानंतर आपल्याला व्रताचा संकल्प करायचा आहे आणि देवांना आपल्याला नैवेद्य हा अर्पण करायचा. नैवेद्यामध्ये तुम्ही पांढरी मिठाई अर्पण केली तरी चालेल. आता पांढरी मिठाई नाही तर तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. अशा रीतीने विधिवत तुम्हाला महादेवांची पूजाही करायची. त्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय करू शकतात किंवा अगदी दिवसभरामध्ये सुद्धा तुम्ही कधीही गोसेवा जी आहे ती करू शकतात. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. गोसेवा केल्याने आपल्याला स्वर्गाची प्राप्ती होते, त्याचबरोबर आपल्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव सुद्धा मिळालं होतं. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला आवर्जून आपल्याला गोसेवाही करायची आहे. महादेवांचं वाहन हे नंदी आहे आणि म्हणूनच तुम्ही एकतर गायीची सेवा करू शकतात किंवा अगदी तुम्ही बैलाची सेवा केली तरीही चालणार आहे. ही गोसेवा केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपले जर पैसे कुठे अडकलेले, ते एखाद्याला तुम्ही उसने दिलेले आणि काही केले ना ते पैसे तुम्हाला परत मिळत नसतील तर आवर्जून तुम्हाला हा उपाय जो आहे तो श्रावणातल्या सोमवारी करायचा आहे. तुम्ही गाईला किंवा बैलाला हिरवा चारा हा तुम्हाला खायला द्यायचा आहे. बैलाची पूजा भगवान भोलेनाथचे वाहन नंदी म्हणून आपण केली जाते. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये बैलाला हिरवा चारा खायला दिल्याने अडकलेले पैसे जे असतात ते लवकर मिळतात. त्याचबरोबर धन वाढण्याचे जे शुभ योग आहेत ते फारच लवकर जुळून येतात, ज्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आणि म्हणूनच एक तर गाईला किंवा बैलाला तुम्हाला हिरवा चारा जो आहे तो आवर्जून श्रावण महिन्यामध्ये श्रावणातल्या सोमवारी खायला द्यायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे पैसाला पैसा टिकत नसेल, खूप मेहनत केली, कष्ट केले तरी तुमच्या घरामध्ये पैसा हा येतच नसेल तर तुम्हाला काय करायचं, धन वाढवण्यासाठी तुम्हाला प्रदोष काळामध्ये श्रावण महिन्यातल्या सोमवारी उसाच्या रसाने जे आहे शिवलिंगावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर तिथेच बसून तुम्हाला शिवचालिसाचं पठण करायचं. त्यानंतर तुम्हाला ओम नमः शिवाय, अगर पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात आणि आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होत असते.
त्याचबरोबर जर तुमच्याकडे खूप पैसा आहे पण तुम्हाला मनाला शांतीच नाही आहे, सुखच नाही आहे तुमच्या घरामध्ये, तर तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक श्रावणातल्या सोमवारी तुम्हाला प्रदोष काळामध्ये महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि शिवलिंगाला तुम्हाला दह्याने अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर शिवलिंगावर आपल्याला बेलपत्र, धतुरा, ज्या पण वस्तू महादेवांना प्रिय त्या अर्पण करायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्याने आपल्या सर्व मनोकामना साक्षात महादेव पूर्ण होतात आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी वाढते. त्याचबरोबर तुमच्या नोकरी आणि व्यवसायामध्ये तुम्हाला वृद्धी करायची असेल, वाढ करायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक श्रावणातल्या सोमवारी तुम्हाला पाण्यामध्ये थोडंसं मध मिसळायचं आहे आणि शिवलिंगावर ह्याने अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या तुम्हाला डाळिंबाचे फळ मिळाले तर ते सुद्धा आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं. असं केल्यामुळे करिअरमध्ये प्रगती होते. त्याचबरोबर नोकरी आणि व्यवसायामध्ये असणाऱ्या सर्व समस्यांपासून सुद्धा मुक्तताही मिळत असते. तर हे छोटे छोटे उपाय आहेत, हे सुद्धा तुम्हाला आवर्जून करायचे आहेत. तुम्ही सर्व उपाय करा किंवा ह्या उपायांपैकी कोणताही एक जरी उपाय केला तर त्यामुळे तुम्हाला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार. तुमच्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण आर्थिक समस्या आहेत त्या दूर होतील. तुमच्या कष्टाला तुमच्या नशिबाची साथही मिळेल. त्यामुळे जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती तुम्हाला प्राप्त होईल. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.